नमस्कार मित्रांनो, जसं प्रेम होणं न होणं हे आपल्या हातात नसतं. जेव्हा आपण न पाहता न भेटता फक्त शब्दांच्या आधारे भेटण्याची एवढी इच्छा असते तर त्याला प्रेमच म्हणतात. खूप वेळा विसरण्याचा प्रयत्न केल्यानंतर एक अनोळखी चेहरा ज्याला केवळ शब्दांच्या आधारे पाहिलं असेल आणि जाणून घेतलं असेल त्याला ठरवून पण आपण लांब नाही करू शकत. माहीत आहे हेच प्रेम आहे की दुसरं काही, पण काहीतरी असं आहे जे सारखं सारखं त्याच्याकडे आकर्षित करत आहे. तुम्हाला पण असं वाटतं की तुम्हाला पण विनाकारण प्रेम झाले आणि तुम्ही त्याला विसरू पण नाही शकत, तर असं होणं स्वाभाविक आहे. कारण असं तेव्हाच होतं जेव्हा दोन ह्युमन्स ब्रेन एकत्र एकमेकांच्या आठवणीत हरवून जातात, एकमेकांच्या फिलिंग्स जाणून घेतात आणि एकमेकांची खूप आठवण काढतात. सायकोलॉजीनुसार जेव्हा एखादी स्त्री तुमच्याजवळ येत असेल किंवा सारखा सारखा कॉल करत असेल, सारखं सारखं तुमच्या वेळेसाठी तुम्हाला रागवत असेल, तुमच्याबरोबर बोलायला तासनतास वाट पाहत असेल, तर समजून जा ती स्त्री तुमच्या आठवणीत खरंच तडपत आहे. आयुष्यात सगळ्यांना सगळं मिळत नाही, कोणाला जमीन तर कोणाला आसमान मिळत नाही. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मी तुमचे मनापासून धन्यवाद करते.